INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक. मानवता हीच ईश्वर सेवा या उक्तीला खऱ्या अर्थाने मूर्तिमंत स्वरूपात प्रत्यक्षात आणताना शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या पुढाकाराने तसेच माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर, माजी नगरसेवक ॲडव्होकेट निखिल वाळेकर, भूषण वाळेकर आदी वाळेकर परिवारांच्या माध्यमातून तसेच प्रामुख्याने अनेक शिवसेना, युवासेना तथा महिला आघाडी पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपक नगर तसेच अण्णा पाटील नगर येथील मठमंदिर परिसरातील दोन गोरगरीब गरजू दाम्पत्य तसेच खामकरवाडी मंडप कारखान्याअंतर्गत एक वयोवृद्ध दाम्पत्य अशा तब्बल तीन कुटुंबांना माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या औदार्यपूर्ण भावनेतून हक्काचे अर्थात मानवतेचे घर उपलब्ध करून देण्यात येणार असून त्याच अनुषंगाने सदर घरांच्या पुनर्निर्माणाअंतर्गत भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी दीपक नगर तसेच अण्णा पाटील नगर तथा खामकरवाडी आदी परिसरात आयोजित करण्यात आले होते. आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून तसेच 80% समाजकारण तथा 20% राजकारण या शिवसेनेच्या मूलभूत तत्वाच्या अनुषंगाने शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या पुढाकाराने माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर तसेच माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवीत तसेच माजी नगरसेवक ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांच्या हस्ते कुदळ चालवीत सदर तीन कुटुंबियांच्या हक्काच्या मानवतेच्या घराच्या पुनर्निर्माणांतर्गत भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. सदर भूमिपूजन सोहळ्यासाठी शिवसेनेचे उपशहर प्रमुख पद्माकर दिघे, राजू शिर्के, मिलिंद गान, अरविंद मालुसरे, अरुण सिंग, ॲडव्होकेट महेश वाळुंज तसेच माजी नगरसेवक सुशांत गायकवाड, संदीप भराडे, स्वप्नील जावीर, दीपक पवार, ॲडव्होकेट सिकंदर कुरेशी, ॲडव्होकेट अझहर कुरेशी, योगेश गोरे असे इतर अनेक शिवसेना पदाधिकारी तसेच महिला आघाडीच्या नीता परदेशी तथा असंख्य महिला शिवसैनिक, युवा सैनिक तसेच स्थानिक नागरिक तथा प्रामुख्याने तीन गोरगरीब निराधार गरजू लाभार्थी कुटुंब दाम्पत्य यांनी आवर्जून उपस्थिती लावली. यापूर्वी देखील शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या विशेष औदार्यपूर्ण भूमिकेअंतर्गत पुढाकाराने तसेच संपूर्ण वाळेकर कुटुंबियांच्या सहकार्यपूर्ण सहभागातून शहरातील तब्बल 25 मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यात आला असून आता समाजातील वंचित, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना आधार देण्याबाबतच्या संकल्पाच्या अनुषंगाने माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या माध्यमातून आतापर्यंत तब्बल 12 कुटुंबियांना घरे बांधून देण्यात आली असून तीच परंपरा अखंडित राखत रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सदर तीन गोर गरीब गरजू निराधार वृद्ध दाम्पत्यांना वाळेकर कुटुंबियांच्या माध्यमातून तसेच शिवसेनेच्या नवीन संकल्पाच्या अनुषंगाने पुनर्निर्माणांतर्गत घर बांधून देणार असल्याचे सदर स्तुत्य उपक्रमाचे औदार्यपूर्ण संकल्पक माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांनी स्पष्ट केले. तसेच अंबरनाथ परिक्षेत्रातील अनेक गोरगरीब कुटुंबांना त्यांच्या हक्काचे मानवतेचे घर उपलब्ध व्हावेत याकरिता सातत्यपूर्ण स्वरूपात प्रयत्नशील राहण्याचा संकल्प देखील यावेळेस माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांनी केला. तसेच सदर मानवतेच्या घराचे तीन प्रमुख लाभार्थी कुटुंब आपल्या हक्काचे नवीन घर उपलब्ध होणार या आशादायी भावनेने सदर स्तुत्य उपक्रमाचे प्रमुख संकल्पक तथा माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांचे आभार प्रकट करताना डोळ्यात साचलेले समाधानकारक आनंदाश्रू हे या स्तुत्य उपक्रमाच्या यशाचे प्रमुख गमक ठरले. Bureau report, India Times News.
Actually इथं तीन याचे भूमिपूजन केले रोडचे आणि गटारांचे. आणि इथं जे गोरगरीब घरं होते, म्हणजे आमच्या वार्डामध्ये, आमच्या निखिलच्या वार्डामध्ये, खामकरवाडी शिवलिंगनगर परिसरामध्ये हे मारेप्पा चलवादी तिमय्या यांच्या घराची परिस्थिती अत्यंत वाईट होती. घरामध्ये पाणी साचत होतं आणि पूर्ण पत्रे तुटलेले होते. समोरही पत्र्याच्या घरामध्येच राहत होते ते. ते सर्व आमच्या इथले कार्यकर्ते मिळून आमच्या घरी आले आणि सांगितलं का यांच्या घराची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आम्ही निखिल, दीपक वगैरे आपले सगळे कार्यकर्ते इथे येऊन घर बघितलं आणि आम्ही त्याच वेळेस निर्णय घेतला त्यांचा का आपण यांना घर बनवून देऊ. आता हे आमचं 12वं घर आहे मला वाटतं सगळं मिळून. याच्यानंतर आम्ही भास्करनगर, आपल्या भास्करनगरमध्ये 3 रूम बनवलेत, वापस बुवापाड्यामध्ये 2 बनवलेत, तिकडं वापस याच्या त्या गावदेवी मंदिरपाशी एक बनवलं आहे. असे टोटल मिळून 12 रूम झालेत आपले. कारण का मंदिरांचा सगळा कार्यक्रम संपला, आता मंदिरं जीर्णोद्धार संपल्यामुळं आता याच्या पुढचा धडाका जो असेल आमचा गोरगरीब घरात गरीब लोकांना घरं बनवून देण्याचा आमचा उद्देश संपतो. वाळेकर परिवाराचा, आमचे मोठे भाऊ अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर आणि आमचे सर्व कार्यकर्ते, आमचा निखिल, भूषण आणि जेवढे शिवसैनिक आहेत यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने, जनतेच्या आशीर्वादाने आम्ही याच्या पुढचे आता याच्यानंतर आम्ही दीपक नगरला परत आपलं ओपनिंग आहे. मठ मंदिरच्या पाठीमागं त्यांचीही परिस्थिती तशीच आहे, रिक्षा चालवतात आणि घरामध्ये कोणीही नाही त्यांच्यामध्ये, पण ते पण घराची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आता आपण जाऊ तिथे, तिथे घराचं बांधकाम आपण चालू करतोय. असे मिळून आता मला वाटतं हे 12वं घर आहे आणि 26 मंदिराचा जीर्णोद्धार आपल्याकडून झाला आहे आणि त्यानंतर आता 12 घराचा झाला आहे. याच्यानंतरही काही घरं असतील तर आमच्या वार्डामधले काही परिसरामधले ते आम्ही याच्या पुढं सगळे घरं बांधकाम करून देण्याचे मानस आम्ही वाळेकर परिवाराने घेतलेला आहे.
खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर खूप काही समाजसेवक आहेत, ते नुसतं समाजसेवाच्या नावाखाली समाजसेवा करतात, मात्र तुम्ही घर बनवून देतायत, याच्या मागची भावना काय?
भावना एकच आहे, आपणही गरिबीतून वरती आलेलो आहे सर्वजण आणि गरीब आपण गरिबी जाणतोय. आज आपली परिस्थिती चांगली असल्यामुळं आपण मंदिराचा जीर्णोद्धार तर बराचसा केला, आपण एक मदरसासुद्धा बनवलेला आहे आणि असं करत करत आम्ही वाळेकर परिवाराने आता असा विचार केला आहे की आता याच्या पुढं मंदिराचं सगळे अंबरनाथचे संपूर्ण मंदिरं मला वाटतं आपले लगभग 26 मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. आता येणारे सर्व जेवढी घरं आहेत आमच्याकडून, जेवढे परिवाराकडून तो आम्ही करण्याचा निर्धार घेतलेला आहे. दर्ग्यावर जाऊन रोज दोघं नवरा बायको बसायचे आणि तिथून जी भिक्षा मिळेल ती ते लोक घर चालवायचे. परंतु आजपासून म्हणजे आम्ही गेल्या महिन्यापासूनच चालू केले त्यांचं, दर महिन्याला आम्ही 2000 त्यांना राशनसुद्धा भरून देतोय. आमच्या परिवाराकडून, आमच्या शिवसैनिकांकडून सगळे मिळून आम्ही त्यांचं राशनही भरून देतो त्यांना.
हाँ, हमारा घर बहुत बहुत बोलते, इतना पानी आता था हमारे घर में, तो यहाँ का सब लोग मिल के गया तो साहब का पास गया तो साहब राजी हो गया, तो बना के दिया.
क्या नाम है आपका?
राजू से हमारे पास ही मैं.
अभी घर बन के मिल जाएगा तो कैसा लग रहा है? अच्छा लग रहा है?
हाँ, अच्छा लग रहा है.
ठीक.
आमची खूप परिस्थिती बिकट होती. आम्हाला इथे 25 वर्ष झाले. पण मी पहिले पूर्वी आले तेव्हा मातीचं बांधकाम आणि घर बांधलं. त्याच्यानंतर थोडंसं मुलाचं लग्न झालं तर पत्र्याचं पुढं वाढवलं. पण सारखे पाणी भरत होतं खालून, मोटर लावून पाणी काढत होतो घरातून, उपसायचे, पोरं बाळं पाण्यामध्ये झोपायचे, वरून गळत होतं, या भिंतीचं पाणी सगळं घरात येत होतं. आणि आता मागे ना पत्रे सगळे कोसळले खाली, तर पत्र्यावर तो पत्रा अडकला म्हणून आम्ही वाचलो, नाहीतर आम्ही त्या दिवशी सगळं झालं असतं. पण देवाच्या स्वामीने वाचवलं. आणि आता मला खूप आनंद होतोय की दादा मला बोलले तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला मी तुमचं घर बांधून देतो.
डोळे तुमचे पाणवलेत काय?
काय भावना आहे तुमची आज?
नाही, मला आनंद वाटतोय की मी हे घर कधीच बांधू शकले नसते. माझी एवढी परिस्थिती खूप, रोज कमवायचं रोज खायचं. आणि मग आता मला एवढं आनंद होतोय की मला घर बांधून देत आहे दादा, मला स्वतःचं आपलं पक्कं घर भेटतंय. हे जनावरं घुसायचे, साप घुसायचे तर आतमध्ये बाहेर यायचेच नाही, आतमध्ये काय काय जनावरं यायचे. आम्ही कसे तरी दिवस काढले 25 वर्ष, पण मी काही घर बांधू शकले नाही. मला आनंद होतो.
काय नाव आहे आपलं?
लता सिंग.
ओके.
हा दीपकनगर मठाचा परिसर आहे पूर्ण. दीपकनगर चिंचपाड्याला लागून असलेला हा परिसर आहे. वार्ड क्रमांक 5 आणि मला वाटतं वार्ड क्रमांक 4 याच्यामधला परिसर आहे हा. ह्या परिसराची अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आम्ही मागे असंच फिरत फिरत आलो, आमच्या या ताई वापस विशाल इथले जे कार्यकर्ते आमच्या परिवाराकडे आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं का सेठ 2 मिनटं आम्हाला ते आमची परिस्थिती बघायला चला. आणि त्यांनी आम्हाला ह्या हिंदुस्थान पाकिस्तानच्या बॉर्डरवर आणून इथं उभं केलं आणि अक्षरशः इथली परिस्थिती अत्यंत वाईट आहे. म्हणजे लोक कसे राहतात मला काय माहीत नाही. या नाल्याचं पाणी सगळं इथं घुसतं आणि त्यांनी आम्हाला विनंती केली या सगळ्या लोकांनी, या कार्यकर्त्यांनी आणि यांनी, कसे ते एक गरिबाचं घर पण बघायला चला. तर आम्ही ह्या ताईंचं घर बघायला आलो. त्या घरामधून अक्षरशः पाण्याचे उकळे खाली फुटत होते आणि घरात पाणी खाली गळतं. तुम्ही समोर बघताय, सगळे पत्र्याचं घर आहे. त्यांची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे आणि आमच्या वाळेकर परिवाराने एक ठाम मत केलेलं आहे का आपण आयुष्यभर मंदिरं बनवलेत, परंतु गोरगरिबांचे घरं बनवून त्यांना आपला एक आधार व्हावा, जेणेकरून आमचे शिवसैनिक जेवढे आमच्या महिला आघाडी आहेत आमच्या आणि या सगळ्या शिवसैनिकांच्या आशीर्वादामुळेच आम्ही सगळं करतोय. आज जर ज्याच्या मागं कार्यकर्ते नसतील त्याच्या मागं शून्य किंमत असते, ती आम्हाला जाण आहे. आणि मी या ताईंचं घर बनवून देतो ही मला अभिमान वाटतं, कारण का माझ्या मोठ्या वहिनी, माझे मोठे भाऊ अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर, आमचा निखिल, आमचा वाळेकर परिवार यांच्या सगळ्यांच्या सहमतीने, आमच्या मोठ्या वहिनींच्या मोठ्या भावांच्या आशीर्वादानेच आम्ही सगळं कार्य इथं करू शकतो, नाहीतर हे करणं आमच्यासाठी शक्य नाही आहे. आणि मी या गोरगरिबांना घर बनवून देतो. ज्यावेळेस पूजा ठेवू आम्ही त्यावेळेस तुम्हाला सर्व पत्रकारांना परत ह्या घर बघण्यासाठी आम्ही तुम्हाला आवर्जून सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन नक्की येऊ इथं.
ओके.